जिल्ह्यात अंगणवाड्यामध्ये विजेची सोयच नाही, चिमुकल्यांना सोसावा लागतो गरमीचा त्रास. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जिल्ह्यात आदिवासी व नक्षलग्रस्त असून जिल्ह्यातील 1014 अंगणवाड्यात विजेची सोयच नसल्याने चिमुकल्यांना त्रास सहन करावा लागत आहे. विजेअभावी अंगणवाड्यात प्रकाश पडणार कसा, असा प्रश्न निर्माण झाला आहे. वीज पुरवठा नसल्याने चिमुकल्यांना अंगणवाडी केंद्रात बसवून धडे द्यायचे कसे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारने सुसज्ज बांधलेल्या अंगणवाडी केंद्रात वीज जोडणी देऊन मुलांच्या भविष्याचा विचार करण्याची मागणी पालक करू लागले आहेत. अनेक अंगणवाड्या भाड्याच्या खोलीत सुरू आहेत. काही अंगणवाडी इमारती बांधून पूर्ण झाल्या असल्या तरी त्यात विजेची सोय नाही. काही कारणामुळे लांबलेले मुलांचे स्थलांतर थांबले आहे, परंतु केंद्रात वीज जोडणी नसल्याने मुलांना उन्हाळ्यात त्रास सहन करावा लागणार आहे. आहार मिळतो म्हणून अंगणवाड्या आहेत सुरू. 6 वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी खेड्यापाड्यात अंगणवाडीची निर्मिती केली, परंतु अंगणवाडीची फारच दयनीय अवस्था आहे. गोंदिया जिल्ह्यात 1724 पैकी 1014 अंगणवाड्यांमध्ये विजेचा अभाव आहे. फक्त आहार मिळतो म्हणून अंगणवाडी सुरू अशी परिस्थिती आहे. नको ते बालशिक्षण म्हणण्याची येऊ देऊ नका. वीज जोडणीसाठी पालकांनी अनेक लोकप्रतिनिधीकडे हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली, परंतु प्रशासकीय यंत्रणेला ना चिमुकल्या जीवाची चिंता ना पालकांच्या चिंतेची तमा. लवकरच उन्हाळा सुरू होणार आहे, त्यामुळे अंगणवाडी केंद्रात चिमुकल्यांना वाढत्या तापमानात बसवायचे कसे, असा प्रश्न निर्माण झाला. ज्या ठिकाणी लहान मुलांना तीन शिक्षणाची गोडी निर्माण व्हायला हवी, त्याच ठिकाणी योग्य ती साधनसुविधा देण्यास सरकार कमी पडत आहे. अशाने मुलांना शिक्षणाची गोडी लागणार नाही. जिल्ह्यातील 18 अंगणवाड्या प्राथमिक शाळेच्या परिसरात भरतात. 15 अंगणवाडी समाज मंदिरात, 8 अंगणवाडी ग्रामपंचायत आवारात तर 16 अंगणवाडी इतर ठिकाणी भरतात.